हॅलो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला भाजी दाखवणार आहे. ती आज जनरली आम्ही कसं मार्केटला फिरायला गेलो होतो आणि भाजी विकत घेतली. तर मला दिसले की आता मार्केटमध्ये ना परवल आली आहे. तर मग आलू परवलची भाजी दाखवणार आहे मी तुम्हाला तशी. तर त्यासाठी मी आधी परवल आणि आलू व्यवस्थितपणे चिरून घेतले आहे. ॲक्च्युली ही भाजी भरपूर लोकांना आवडत नाही, म्हणजे फक्त नुसती परवलं नाही खायला बघत, म्हणून त्याच्याबरोबर मी आलू आणि परवल मिक्स भाजी करते आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला सगळं भाजी चिरून वगैरे घ्यायची आहे आणि परवलला आतून जो आतला भाग असतो ना तो काढून घ्यायचा आहे आणि मग आलूला असेच शिजून चॉप करून घ्यायचं आहे. मग तर भाजी चिरून झाल्यानंतर मी ते पाण्याने धुवून घेतली आहे. धुवून घेतल्यानंतर मग मी यात भाजीला लागणार आहे पुन्हा एक टोमॅटो, एक कांदा, तो सुद्धा चिरून घेणार आहे. तर चिरून घेऊया आपण हे सगळं साहित्य व्यवस्थितपणे आणि मग याची करणार आहोत आपण फोडणी. तर अशा पद्धतीने भाजी करून बघाल, आवडेल तुम्हाला नक्की. तर आता त्यासाठी मला आलं लसणाच्या पेस्टसुद्धा लागणार आहे, तर मी तो पेस्ट पण करून घेतलेला आहे. तर झाला आहे आपला तयार आलं लसणाचा पेस्ट. माझ्याकडे होता नाही वेळेवरती केला आणि मी विकतचा वापरत नाही. तर मग आता फोडणी देऊया. तर त्यासाठी आता कढई मांडली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल टाकल्याच्या नंतर आपण त्यामध्ये ह्या ज्या आलूच्या आणि परवलच्या फोडी आहेत या मग टाकून घेणार आहोत. म्हणजे आपण आधी यांना तळून घेणार आहोत. तळल्यानंतरच मग याची भाजी करायची आहे. अशी भाजी करून बघाल ना तर खरंच टेस्टी वाटेल खायलासुद्धा. तर हे तळून घेणार आहोत व्यवस्थित पद्धतीने. तर चेक करून घेत राहा, मध्ये मध्ये हलवून घ्यायचं, म्हणजे जास्त पण आपल्याला खूप फ्राय नाही करून घ्यायचं, अगदी थोडंफार. तर हे झाली आहेत, मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर प्लेटमध्ये काढून घेते. मग आता त्याच कढईमध्ये जे तेल आहे त्यातच मी फोडणी देणार आहे. तर फोडणीसाठी वापरले आहेत मी फक्त जिरं आणि चिरून घेतलेला आहे कांदा, तो टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये. कांदा परतून घेणार आहोत. थोडीशी आपण आलं लसणाची पेस्ट जी केली आहे ती टाकून घेणार आहे मी याच्यामध्ये. तर ही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. परतल्यानंतर मग त्यात जातील मसाले आपले हळद, तिखट आणि जो मी नेहमी वापरते भाजीमध्ये तो भाजी सब्जी मसाला, तर तो टाकून घेतला आहे मी आणि व्यवस्थितपणे परतून घेत आहे. तर आपलं तिखट म्हणजे अगदी करपलं नाही पाहिजे, त्याच्यासाठी मग व्यवस्थितपणे आग थोडीशी कमी करून घ्यायची गॅसची आणि नंतर मग बघा टोमॅटो घातलेला आहे मी. टोमॅटो पण व्यवस्थितपणे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कडक आहे सध्या तो, तर त्याला थोडंसं आपल्याला अलगद पाणी टाकून ना व्यवस्थितपणे शिजू द्यायचा आहे हा व्यवस्थित मसाला. तर माझ्याकडे जो वाटण केलं होतं मी आलं लसणाचं, त्याचाच जे पाणी होतं ना मी थोडं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता मध्येच मला एक पार्सलवाल्याचा फोन आला, तर मग मी ऑर्डर केल्या त्या काही वस्तू त्या तुम्हाला दाखवते. हा वुडन ना चॉपर मागवला आहे मी, परवडला मला तो. आणि त्यासोबत एक पकड मागवली आहे.
आणि एक धूपचं पॅकेट. छान आलं आहे, सर्व व्यवस्थित आलं आहे. मला चॉपर पण आवडला आणि कढई आवडली. चला आपली फोडणी शिजवून घेऊया. तर फोडणी झालेली आहे आपली. आपलं टोमॅटो शिजलेलं आहे, त्यात आपल्याला तळलेले आता आपले आलू आणि परवरं ते टाकून घ्यायचे आहे. त्याला व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. परतून घेत असताना बघा चिटकू नाही द्यायचं, तर थोडंसं हलवत राहावं लागेल तुम्हाला. आता त्यामध्ये टाकणार आहे मीठ आणि कसुरी मेथी. तर हे टाकून व्यवस्थितपणे पुन्हा परतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला थोडं पाणी घालून याला शिजू द्यायचं आहे. तर मग शिजल्या थोडं बघाल म्हणजे थोडं जास्त पाणी टाकाल, थोडंसं भाजी आपल्याला जर तुम्हाला जास्त रस्सा असा म्हणजे हव्या असेल तर तुम्ही टाकू शकता म्हणा. मला इतके नाही, 2 लोकांसाठी भाजी होती त्यामुळे मी जास्त नाही टाकणार आहे, थोडं पाणी टाकणार आहे. आणि शिजल्यासाठी एक 5 ते 7 मिनटं लागतील आपल्याला, कारण ऑलरेडी आपण तळून घेतले आहेत ना साहित्य, त्याच्यामुळे नाही लागणार जास्त वेळ. तर झाले आहे झाकून, शिजवून घेऊया आणि चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.